नमस्कार मित्रांनो, मी सध्या हॉटेल कोयला या ठिकाणी आलेलो आहे. शेंद्रा परिसरातील हे अतिशय प्रसिद्ध hotel आहे. खास नॉनव्हेज जे खवय्ये असतात ते या ठिकाणी जेवणासाठी येतात. डॉक्टर साहेब नमस्कार, आपलं स्वागत आहे. आपला परिचय द्या.
मी डॉक्टर MK Shaikh, अहमदनगरच्या त्वचारोग तज्ञ आहे मी. आणि माझी मुलं इथं शिकायला मेडिकल कॉलेजला. मुली नेहमी येतात इथं जेवायला. चांगलं एन्व्हायरमेंट आहे, जेवण चांगलं आहे.
एक डॉक्टर म्हणून तुम्ही खवय्यांना काय सल्ला द्याल?
मी प्रत्यक्ष स्वतः हायजीनवर खूप जास्त महत्त्व देतो. म्हणजे कुठे जेवण करायचं असेल तर पहिले बाहेरचं सराउंडिंग पाहून, हॉटेलचा, हॉटेलमधलं आतलं वातावरण पाहून, जर मला हायजीन ओके ओके वाटलं तरी मी जेवण करतो आणि मी जेवण करत नाही कुठेही. तर त्या मानाने मुलीने सांगितलं तसंच इथलं हायजीन खूप चांगलं होतं, जेवण चांगलं होतं, नॉनव्हेज चांगलं होतं. थोडं आमच्या याच्या हिशोबाने आम्हाला ते हलाल पाहिजे, ते हलाल पण होतं इथं. तर त्या हिशोबाने आम्हाला प्रत्येक गोष्टीत आवडलं आणि खूप चांगलं जेवण होतं जसे मुलीने सांगितले. आणि ते मुलीचे कॉलेजचे रेग्युलर आहेत, म्हणजे ते सगळे मुली मुलं सगळं त्यांना ह्या हॉटेलचे जेवण आवडतं. तर मुली तिकडून भरपूर येतात इथं. आणि आज माझा योगायोग झाला, इथून जात होतं, मुली म्हटली पप्पा जेवण करायचं असेल तर तुम्ही you are very choosy about where to eat. आणि मी खूप जेवणाच्या बाबतीत, फॅमिलीच्या हायजीनबाबत, आमचे हेल्थच्या बाबत पर्टिक्युलर असतं. बाहेर जेवण करताना एकतर घरचे जेवण आणतो, नाहीतर कुठं असं बाय रिकमेंडेशन जेवण करत असतो. मुलींनी सांगितल्याप्रमाणे ते जेवायला आलो, आवडलं, चांगले हायजीन होते, सर्व्हिस खूप चांगली होती. मला वेळ नसतो, फास्ट यायचं असतं, ताबडतोब परत जायचं असतं. सर्व्हिसही खूप फास्ट होती आणि जेवणही टेस्टी होतं. जे काय मला सांगितलं ते सगळं काय बरोबर होतं ते.
धन्यवाद डॉक्टर साहेब. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा या ठिकाणी एकदा आवर्जून भेट द्या. आपण आता या हॉटेलचा सविस्तर परिसर तुम्हाला दाखवणार आहोत. या ठिकाणी तुम्ही आल्यानंतर काय जेवण करायला पाहिजे आणि या माध्यमातून तुम्ही कसं चांगलं जेवण करू शकता. छत्रपती संभाजीनगर शहरापासून अगदी जवळच आहे. शेंद्रा MIDC जो परिसर आहे त्या भागातली ही अतिशय प्रसिद्ध hotel आहे कोयला म्हणून. आणि या ठिकाणी खास नॉनव्हेज जेवण जर करायचं असेल तर तुम्ही मटण थाळी मागू शकता. या ठिकाणी तुम्हाला बाहुबली थाळीसुद्धा मिळते. तर अतिशय चांगल्या तुमच्या बजेटमध्ये इथे जेवण करू शकता तुम्ही. तुम्ही बघू शकता या हॉटेलचा परिसर आणि हायवेलगतच आहे, जो जालना रोड आणि छत्रपती संभाजीनगर जो रोड आहे त्या रोडलगतच हे hotel आहे. म्हणजे इथून जाणारा कुठलाही प्रवासी असेल किंवा कुठल्याही कामानिमित्तानं जो बाहेर जाणार असेल त्याच्यासाठी लवकर जेवण करण्यासाठी हे hotel अतिशय चांगलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी एकदा या, इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे. या ठिकाणी येऊन तुम्ही जेवणाचा आस्वाद घ्या. धन्यवाद.